हाय फ्रेंड्स, तर मला आज व्हिडिओ काढायचा नव्हता, पण खास म्हणलं तर मी आज पाऊस बघून व्हिडिओ काढायला घेतला. आणि पुण्यामध्ये बघा, बघू शकता आत्ता या वेळेला पाऊस आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला एक अर्ध्या तासामध्ये येईल किंवा 15-20 मिनटामध्ये येईल. आत्ता सध्या पाऊस चाललेला आहे. आणि हे बघा, बघू शकता तुम्ही, खूप पाऊस चालू आहे. म्हणजे मोठा नाही आहे, पण रिमझिम रिमझिम चालू झालेला आहे पाऊस आणि सारखाच चालू आहे, सकाळपासून झालं चालूच आहे. आणि हे बघू शकता, आता माझ्या आईस्क्रीम जवळपास बऱ्यापैकी संपत पण आलेल्या आहेत आणि कस्टमर येतं आहे जात आहे, एखादं एखादं चालूच आहे माझ्या मागं, एखादं एखादं येतं आहे जातं आहे. पण पाऊस बघू शकता तुम्ही, हा पाऊस खूप छान येतो आहे आणि सकाळ सकाळचं हे वातावरण खूप छान पण आहे. आणि पुढे बघू शकता, आता गणपतीची तयारी पण चाललेली आहे आमच्या इथं आणि गाड्या येतात जातात. रोडला शॉप असल्यामुळं खूप असं बघायला वगैरे आहे. आणि बघू शकता तुम्ही किती छान आहे पाऊस आहे बघा कसा पडतोय, बघू शकता. मी थोडंसं झूम करून दाखवते तुम्हाला. बघा पाऊस पडतोय सध्या आणि रोडला गाड्या येतात जातात बऱ्यापैकी. आज तर मी आत्ता चहा पिऊन बसलेली आहे. आज आहे श्रावण सोमवार, अजून काहीच म्हणजे खाल्लेलं नाही आहे मी, अजून काहीच खाल्लेलं नाही आहे. एक चिप्सचा पॅकेट खाल्लेला आहे आणि चहा पिलेला आहे, बाकी काहीच नाही खाल्लेलं अजून. आता तरी बघू शकता तुम्ही 1:30 वाजलेले आहेत आणि काहीतरी करून खावं लागणार मला, कारण आणि सोमवार संध्याकाळी सोडायचा किंवा दुपारी सोडला तर मग संध्याकाळी काहीतरी खावंसं लागणार. बघू शकता तुम्ही, सहन नाही होत कारण दुकानात असल्यामुळं ना भूक लागते आणि पोटात आग पडल्यासारखं होतं, त्याच्यामुळं जास्त असं काही उपाशी राहता येत नाही आहे. थोडंफार थोडंफार खाऊन पिऊनच धरते मी, चिप्स किंवा साबुदाणा वगैरे. आणि हे बघू शकता तुम्ही, पाऊस तर चालूच आहे, बऱ्यापैकी चांगला पाऊस चालू आहे. म्हणजे सकाळपासून रिमझिम रिमझिम कंटिन्यू चालू आहे. एकतर सतत पडावा तरी, नाहीतर बंद तरी व्हावा, किंवा एकदा पडून पटकन जावं असं वाटतं, पण सकाळपासून लईच पाऊस आलेला आहे. बघू शकता माझं हे फ्रीज आहे आईस्क्रीमचं आणि त्या समोर बऱ्यापैकी आहे जागा कस्टमर वगैरे येऊन थांबण्यासाठी. आणि हे बघा अमूलचे वगैरे आईस्क्रीम ठेवलेले आहेत मी, संपलेले आहेत बऱ्यापैकी, पण आता पाऊस असल्यानंतर जास्त आईस्क्रीम विकली जात नाही ना, म्हणून कमी कमीच ठेवलेली आहे, एवढीच राहिलेली आहे, जास्त काही नाही आहे. आणि ऑर्डर टाकलेली आहे, ऑर्डर येईल, अमूलला ऑर्डर टाकलेली आहे. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा.